लंका दहन घटना केवळ एक काव्यात्मक प्रसंग नाही, तर त्या अद्वितीय क्षणांचा प्रतीक आहे, जेथे धर्म आणि अधर्म यांची निर्णायक लढाई झाली. या घटनामुळे केवळ लंका नाही, तर रावणाच्या अहंकाराला देखील भयंकर धक्का बसला. हनुमानजींनी जे केले ते एक महाकाव्यात्मक कृत्य होते, जिथे भक्ती, साहस आणि धर्माच्या विजयाची गाथा रचली गेली. चला, या ऐतिहासिक घटनेला अधिक जवळून जाणून घेऊया. रावणाने माता सीतेला अपहरण करून लंका नगरीत कैद केले आणि श्रीराम हताश होऊन वानर सेनेसह लंकेत शोध घेत होते. हनुमानजींना दक्षिण दिशेचे कार्य देण्यात आले. राजमहालाच्या पलीकडील समुद्र पार करून हनुमानजींनी लंका नगरीमध्ये प्रवेश केला. प्रारंभात त्यांना या राक्षसी नगरीतील भव्य इमारती, सोनेरी महाल, राक्षसांची घरे आणि त्यांची भव्यता याचं ज्ञान मिळालं. परंतु हनुमानजींच्या मनात केवळ एकच विचार घोळत होता, माता सीता कुठे कैद असतील? लंका नगरीत उडताना हनुमानजींना एक घर दिसले, ज्यात सर्व काही भिन्न होते. घराच्या दारावर भगवान विष्णूच्या शंख आणि चक्राचे चिन्ह होते आणि तिथे तुळशीच्या पिकलेल्या गोड फुलांचा सुवासही गंधायमान होत होता. हनुमानजी हे पाहून थोडे चकित झाले आणि सहज विचारले, रावणच्या लंकेत असं कोण असू शकते ज्याच्या घरात विष्णुभक्तीचा साक्षात्कार आहे? विभीषण, रावणाचा बंधू, हा अत्यंत शांत, पवित्र आणि विष्णुभक्त होता. त्याने लंकेत अधर्म आणि राक्षसी प्रवृत्तीकडे लक्ष न देता सत्य आणि धर्माचा आदर्श ठेवला होता. हनुमानजी साधूच्या रूपात त्याच्या घरासमोर उभे राहिले. विभीषण त्यांना आदराने बोलतात आणि त्यांच्या मनातील भावना सांगतात की रावणाच्या अत्याचारामुळे त्यांना येथे राहावे लागले आहे. विभीषणाचं मन खरं होतं आणि हनुमानजीला त्यांच्या सत्यतेबद्दल विश्वास वाटला. हनुमानजी विभीषणाच्या महलाच्या दर्शनानंतर त्वरित अशोक वाटिकेकडे वळले. अशोक वाटिका, लंकेच्या हृदयस्थानी असलेली बाग, जिथे माता सीता कैद होत्या. हनुमानजी त्या बागेतील फुलांचे सौंदर्य आणि बहर पाहत जात होते. मातेसोबत संपर्क साधण्यासाठी हनुमानजींनी आगळ्या प्रकारे राक्षसांना नष्ट करायला सुरुवात केली. त्यांनी कित्येक राक्षसांना हरवले आणि अशोक वाटिकेला नष्ट करण्यासाठी प्रचंड विध्वंस केला. परंतु त्यांचं लक्ष केवळ एका गोष्टीवर केंद्रित होतं, मातेसोबत संपर्क साधण्याचं.
लंकेच्या राक्षसांनी हनुमानजींना बंदी घातली आणि रावणच्या दरबारात उपस्थित केले. रावणने हनुमानजींच्या अपमानासाठी त्यांच्या शेपटीला आग लावण्याची धमकी दिली. तो असा विचार करत होता की वानराची शेपूट त्याच्या अस्तित्वाची मुख्य कडी आहे, त्याला दुखविल्यास तो अपयशी होईल. परंतु रावणाला काय माहीत की हनुमानजी केवळ शरीर नाही, तर एक प्रचंड सामर्थ्य आणि आस्थेची ध्वजा धारण करणारे देवता आहे. अग्नीतून जणू त्यांच्या शेपटीला झंकार मिळाली आणि त्यांनी लंकेच्या प्रत्येक महालाला जाळायला सुरुवात केली. रावण जो गर्व करीत होता, त्याची स्वर्ण नगरी धूर आणि आगीत जळाली. पण हनुमानजींनी लंकेतील दोन ठिकाणांना आग न लावण्याचा निर्णय घेतला. हनुमानजींना हे माहीत होतं की माता सीता अशोक वाटिकेत कैद आहे. तिथे आग लावणे म्हणजे त्यांच्या सुरक्षिततेला धोका देणे. म्हणूनच अशोक वाटिका हनुमानजीच्या प्रचंड दणक्यातून सुरक्षित राहिली. हनुमानजींनी विभीषणच्या घराला नष्ट करण्याचे टाळले, कारण विभीषण लंकेतील एकमेव व्यक्ती होता जो भगवान विष्णूचा भक्त होता. त्याच्या घरावर शंख आणि चक्राचे चिन्ह होते आणि त्या घरात निष्ठा आणि सत्यतेचे पालन केले जात होते. लंका दहन हा एका अद्वितीय कथानकाचा भाग होता, जिथे प्रत्येक वर्तन एक संदेश देत होतं. हनुमानजींनी लंकेत जसे राक्षस नष्ट केले, तसेच त्यांनी हे दाखवले की अधर्म आणि अहंकार केवळ एक नश्वर किल्ला बनवू शकतात, जो अनंत काळासाठी कायम राहणार नाही. त्या किल्ल्याला कालचक्र आणि सत्यतेची लाट उचलतेच.